दिशा सालियन प्रकरणावरून आता विधानसभेनंतर विधान परिषदेत देखील घमासान पाहायला मिळत आहे. नितेश राणेंच्या आरोपांमध्ये तथ्य आहे असा दावा आता प्रवीण दरेकरांनी केलाय. तर एसआयटीची चौकशी कुठपर्यंत आली आहे असा सवाल आता चित्रा वाघ यांनी केलाय.
आमची सभापतीमध्ये एवढीच या ठिकाणी मागणी आहे की हे प्रकरण त्या ठिकाणी दाबलेलं आहे, सीबीआयकडे आपण त्या ठिकाणी पाठवावं आणि याचिकामध्ये ज्या ज्या गोष्टीचा अंतर्भाव आहे त्या अनुषंगाने नव्याने याची चौकशी व्हावी, अशा प्रकारची जे आमच्या मनीषाताई कायंदे यांनी या ठिकाणी उपस्थित केले त्याची शासनाने गंभीर दखल घ्यावी.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
या प्रकरणासंदर्भात डिसेंबर 2022 मध्ये राज्य सरकारने SIT नेमली होती. या SITची चौकशी कुठपर्यंत आली, या चौकशीचा निष्कर्ष काय आहे हे लवकरात लवकर महाराष्ट्राच्या, देशाच्या आणि जगाच्या समोर आलं पाहिजे. याच्यात दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं पाहिजे. खरं काय आहे ते जनतेच्या समोर यायला पाहिजे. आणि जे या मृत्यूला दोषी असतील, कोणीही असतील, कितीही तो मोठा व्यक्ती असेल तरी त्याला त्या ठिकाणी शिक्षा झालीच पाहिजे.